ration card धारकांसाठी एक अत्यंत महत्त्वाची आणि मोठी बातमी समोर आलेली आहे. आता राज्यातील सर्व ration card धारकांना पुढील तीन महिन्याचं धान्य एकत्र दिलं जाणार आहे. तर नमस्कार मित्रांनो, मराठी जंक्शन या यूट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत आहे. तर मित्रांनो, ration card धारकांसाठी आज एक अत्यंत महत्त्वाची आणि आनंदाची बातमी घेऊन आलेलो आहोत. केंद्र सरकारच्या माध्यमातून एक महत्त्वाचा मोठा निर्णय घेण्यात आलेला आहे, ज्याचा थेट फायदा आता राज्यातील लाखो कुटुंबांना दिला जाणार आहे. तर नेमका हा फायदा कसा दिला जाणार याबद्दलची संपूर्ण माहिती आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. तर मित्रांनो, रेशन कार्डबद्दल जे नवीन अपडेट आलेलं आहे याबद्दलची सविस्तर माहिती जाणून घेण्यापूर्वी तुम्ही जर या चॅनलवरती नवीन आला असाल तर आत्ताच या चॅनलला सबस्क्राईब करून शेजारील बेल आयकॉन नक्की प्रेस करा, जेणेकरून आमच्या चॅनलवरील येणारे सर्व महत्त्वाचे व्हिडिओ तुम्हाला नोटिफिकेशनद्वारे सर्वात आधी पाहायला मिळतील. त्यामुळे सबस्क्राईब करून शेजारील बेल आयकॉनवरती प्रेस करायला विसरू नका. तर मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे की आपण दर महिन्याला रेशनवर धान्य घेत असतो, पण आता एक महत्त्वाचा मोठा बदल होणार आहे. केंद्र सरकारने जाहीर केला आहे की पुढील तीन महिन्याचं रेशनचं धान्य म्हणजेच जून, जुलै आणि ऑगस्ट या तिन्ही महिन्याचं धान्य हे तीस जूनपर्यंत दिलं जाणार आहे. होय, तुम्ही हे बरोबर ऐकलंय, तीस जूनपर्यंत तुम्हाला या तिन्ही महिन्याचं धान्य एकत्र दिलं जाणार आहे. आता तुम्ही विचार करत असाल की हा निर्णय का घेण्यात आला, तर यामागे काही महत्त्वाची कारणे आहेत. तर मित्रांनो, सध्या राज्यात प्रतिकूल परिस्थिती निर्माण झालेली आहे. अनेक ठिकाणी पूर्वमोसमी पावसाने हजेरी लावलेली आहे आणि आता लवकरच पावसाळा सुद्धा सुरू होणार आहे. पावसाळ्यात ग्रामीण भागातील रस्त्यांची दुरवस्था होते, गाड्या वेळेवर पोहोचत नाहीत आणि गोडाऊनमधून निघालेलं जे धान्य आहे हे प्रत्येक तालुक्यांपर्यंत वेळेत पोहोचण्यात अडचणी निर्माण होत असतात. त्यामुळे या सर्व समस्या लक्षात घेऊन अन्न व नागरी पुरवठा आणि ग्राहक संरक्षण विभागाने हा एक महत्त्वाचा निर्णय घेतलेला आहे. यामुळे पावसाळ्यातील अडचणी टाळून राज्यातील सर्व पात्र लाभार्थ्यांपर्यंत धान्य वेळेत पोहोचणार आहे. यासाठी केंद्र सरकार आणि राज्य सरकारने मिळून एक प्रेस नोट जारी केलेली आहे. या प्रेस नोटमध्ये स्पष्टपणे नमूद करण्यात आलेलं आहे की जून, जुलै आणि ऑगस्ट या तिन्ही महिन्याचं धान्य तीस जूनपर्यंत सर्व राज्यातील पात्र लाभार्थ्यांपर्यंत देण्यात यावं. हा निर्णय खरंच एक महत्त्वाचा आणि चांगला निर्णय घेण्यात आलेला आहे, कारण यामुळे कोणतीही अडचण न येता राज्यातील सर्व गरजू कुटुंबांपर्यंत अन्नधान्य पोहोचणार आहे आणि या निर्णयामुळे पावसाळ्यातील धान्याच्या वाटपाची गैरसोय टाळता येणार आहे आणि नागरिकांना दिलासा सुद्धा मिळणार आहे. तर मित्रांनो, ही एक अत्यंत महत्त्वाची बातमी आणि मोठी अपडेट आहे, त्यामुळे तुमच्या आसपासच्या सर्व ration card धारकांपर्यंत ही माहिती पोहोचवणं खूप गरजेचं आहे. त्यामुळे या व्हिडिओला आपल्या संपर्कातील जास्तीत जास्त मित्रांपर्यंत तसेच तुमच्याकडील सर्व व्हॉट्सअप ग्रुपवरती या व्हिडिओची लिंक नक्की शेअर करा, जेणेकरून कुणीही या महत्त्वपूर्ण योजनेपासून वंचित राहणार नाही. आणि हो, जर तुम्ही मराठी जंक्शन या यूट्यूब चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर लगेच सबस्क्राईब करा आणि त्या शेजारच्या बेल नोटिफिकेशनला क्लिक करून ऑल बटनवरती सेट करून ठेवा, कारण यामुळे सरकारच्या प्रत्येक महत्त्वपूर्ण योजना आणि अचूक अपडेट सर्वात आधी तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती पाहायला मिळतील. त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करून शेजारील बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. तर चला मित्रांनो, पुन्हा भेटूया अशाच एका नवीन आणि महत्त्वपूर्ण माहितीसोबत. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.